को को कोंबडा.
कोको
ऐका म्हणा. को को कोंबडा, पांढरा नि तांबडा, छपरावर जाऊन
को को कोंबडा, पांढरा तांबडा, छपरावर जाऊन
पाय झाला लंगडा.
पाय झाला लंगडा.
को को कोंबडा.
को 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 कोंबडा.
चिव चिव चिमणी, चिव चिव
चिमणी कुकू चिमणी,
खाते दाणे,
खाते दाणे,
पिते पाणी,
पिते पाणी,
कंठात मणी,
कट्टा मणी,
चोचीत गाणी,
चोची गाणी,
घरट्यात झुलते
घरच्या जुळे
चिवताई राणी,
चूताई राणी,
चिव चिव चिमणी.
चू चू चिमणी.
काव काव कावळा,
काव काव कावळा,
काळा नि सावळा,
कावळ्या शिशाला,
म्हणतो मी भोळा,
म्हणतो मी होला,
पण खाऊवर डोळा.
मग डोळा.
काव काव कावळा.
काव काव कावळा.
मिठू मिठू पोपट
मिठू मिठू पोपट
करतो वटवट,
पोपट वटवट,
पानात लपतो,
पानात लपतो,
कैरी खातो,
कैरी खातो,
मिठू मिठू बोलतो.
मिठू मिठू बोलतो.
को को कोंबडा, पांढरा नि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंगडा. को को कोंबडा. चिव चिव चिमणी खाते दाणे, पिते पाणी, कंठात मणी, चोचीत गाणी, घरट्यात झुलते चिवताई राणी, चिव चिव चिमणी. काव काव कावळा, काळा नि सावळा, म्हणतो मी भोळा, पण खाऊवर डोळा. काव काव कावळा. मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो, कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. को को कोंबडा, पांढरा आणि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंगडा. को को कोंबडा. चिव चिव चिमणी खाते दाणे, पिते पाणी, कंठात मणी, चोचीत गाणी, घरट्यात झुलते चिवताई राणी, चिव चिव चिमणी. काव काव कावळा, काळा नि कावळा. म्हणतो मी भोळा पण खाऊवर डोळा, काव काव कावळा. मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. Thank you.